बढिया. आपले हात वारंवार साबणाने धुवा, तोंडावर मुखपट्टीचा वापर करा, बोलू नका. असा.
Sarvbhumarashtra. आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर नाटक शिवाजी नाट्य मंदिर या ठिकाणी पार पडते. या नाटकाचं नाव आहे अंधाराचे सोबती. या अंधाराच्या सोबती नाटकाला आजच्या पहिल्या प्रयोगाला प्रमुख उपस्थित लाभलेले आहे भालचंद्र मुणगेकर सर, जे माजी खासदार आहेत. आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया, थोडीशा गप्पा मारूया की आजचं जे नाटक आहे अतिशय अप्रतिम आहे, सामाजिक विषयाचं आहे. सर, काय सांगाल या विषयासाठी?
सर्वप्रथम मी डॉक्टर धारपवार यांचं अभिनंदन करतो, कारण गेली जवळजवळ 10 ते 15 वर्ष ते सातत्याने अशा प्रकारची नाटकं लिहित आहेत आणि त्यांच्या नाटकाचा मुख्य विषय जो आहे तो समाज प्रबोधन हा त्यांच्या नाटकाचा मुख्य विषय आहे. त्यांचे पहिलं नाटक जे होतं ते वाट चुकलेली पाखरे, ज्याच्यामध्ये त्यांनी एड्सच्या विरोधामध्ये प्रचार केलेला होता आणि जनजागृतीचं काम त्यांनी केलेलं होतं. त्याच्यानंतर सातत्याने ते नाटकं लिहित आलेले आहेत आणि स्वतःचं वैद्यकीय प्रोफेशन सांभाळून सुद्धा डॉक्टर श्रीकांत धारपवार समाज प्रबोधनाचे एक अत्यंत फार मोठं काम करत आहे. आजचं नाटक जे आहे अंधाराचे सोबती, हे नाटक सुद्धा पूर्वाश्रमीची अस्पृश्यता, त्यांचा हिंदू मानसिकतेवर झालेला जबरदस्त प्रभाव, त्यामुळे तथाकथित खालच्या जातीत जन्माला आलेल्या लोकांच्या विरोधामध्ये किंवा त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले घृणा इत्यादी प्रसंग त्यांनी ज्या पद्धतीने दाखवलेले आहेत ते अप्रतिम आहेत. सगळ्या पात्रांची कामं पण उत्कृष्टपणे त्यांनी केलेली आहेत. नाटकाचं दिग्दर्शन, नेपथ्य, साऊंड, ध्वनी योजना हेही अप्रतिम आहे. परंतु ह्या नाटकामध्ये समाज प्रबोधन करत असताना सुद्धा त्यांनी रघुनाथ बुवांच्या महाराजांच्या संबंधात जे पात्र उभं करून समाजातली दांभिकता जी पुढे आणलेली आहे, म्हणजे अत्र्यांच्या नाटकाची मला आठवण झाली.
अगदी.
बुवा तेथे बाया असं अत्र्यांचं नाटक होतं, खूप गाजलं होतं ते. तशाच पद्धतीने या नाटकात सुद्धा रघुनाथ महाराजांचं दाखवायचं स्वरूप वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये स्वरूप वेगळं. अत्यंत स्त्री लंपट असलेला हा माणूस समाजाची कशी फसवणूक करतो, समाजामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचं लालूच दाखवून अंधश्रद्धा निर्माण करून पैसे कसे उकळतो आणि स्वतः ऐशारामात कसा राहतो ह्याच्याबद्दलचं सूक्ष्म अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन डॉक्टर श्रीकांत धारपवार यांनी अंधाराच्या सोबतीमध्ये दाखवलेलं आहे. एकूणच या नाटकाचे प्रयोग अधिकाधिक चांगले व्हावेत, लोकांच्या समोर ते प्रयोग जावेत आणि लोकांनी या प्रबोधनातून जातीव्यवस्था, अस्पृश्यता या गोष्टीतून बाहेर पडावं, हिंदू समाजाने त्यातून आपण मुक्त व्हावं, म्हणजे एक एकजनसी समाज जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होता तशा प्रकारचा समाज निर्माण करता येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न. आपण जर पाहिलं तर हे नाटक असे अतिशय सामाजिक आहे, त्याच्यातून काहीतरी प्रबोधन मिळण्याचा मार्ग ते त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. 2024 सुरू आहे आणि हळूहळू समाजाची सुद्धा प्रगती होते आहे, प्रबोधनाची वाट ही खुले खुले होत आहे. तर या
अंधाराचे सोबती ह्याचा अर्थ हा अंधार पूर्णपणे उद्ध्वस्त करून त्या अंधाराला नकार देऊन तो अंधार नष्ट करून समाजाने तेजाकडे, तिमिराकडून तेजाकडे त्यांचं नाटक एक स्वतः आलेलं होतं. तर असा संदेश लोकांच्याकडे जायला पाहिजे आणि हे नाटक तसा संदेश देतं की ज्या अंधश्रद्धा आहेत, धार्मिक रूढी आहेत, या धार्मिक रूढी ज्याने सामाजिक एकतेमध्ये बाधा आणलेल्या आहे, भारतीय समाज सशक्त झालेला नाही, अशा प्रकारची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती ती भूमिका पुढे घेऊन जाण्यासाठी सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, अस्पृश्यता यांना मुठमाती देऊन एक नवीन समाज निर्माण केला पाहिजे, अशा या नाटकाचा संदेश आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा डॉक्टर श्रीकांत धारपवार यांचं मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. एवढंच सांगेन की संजय धारपवार असतील किंवा धारपवार प्रतिष्ठान असेल, त्यांच्या मार्फत हे अनेक वेगवेगळे उपक्रम साजरे होतात. त्याच्यातून काहीतरी प्रबोधन देण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि असाच त्यांचा कार्यक्रम सुरू राहो. त्यांच्या या वाटचालीसाठी दैनिक सार्वभौमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.